नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत राहायला हवं. मी आहे भक्ती, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझ्या आयुष्यात घडलेला स्वामींचा अनुभव. त्याच्या अगोदर हा माझा पहिलाच मोठा व्हिडिओ आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर जेव्हा पिलू म्हणजे मी प्रेग्नन्सीमधला जेव्हा मला पाचवा महिना चालू होता तेव्हा डॉक्टरांनी काही प्रॉब्लेम सांगितले होते पिलूच्या बाबतीत. आणि माझ्यावर अशी पण वेळ आली होती की डॉक्टरांनी म्हणलं की तुला खाली करावं लागेल किंवा आठव्या महिन्यामध्ये आठव्या महिन्यामध्ये तुझं बाळ जाऊ पण शकतं, अशी माझी वेळ आली, म्हणजे अशी माझ्यावर वेळ आली होती. तर पहिल्यापासून सांगते सगळं. प्रेग्नन्सीमधला मला पाचवा महिना चालू होता आणि मी रेग्युलर चेकअपसाठी मी दवाखान्यात गेले. सध्या तर माझी लातूरमध्ये होती ट्रीटमेंट. तिथं गेल्यानंतर सरांनी सांगितलं की ॲनोमली स्कॅन करून बघूया आपण. मग ती केली. त्यांनी सांगितलं की बाळाला थोडंफार प्रॉब्लेम आहे, बाळाला एक हृदयाला छिद्र आहे आणि एक किडनी खालीवरी आहे असं पण सांगितलं होतं. आणि त्यांनी सांगितलं की आठव्या महिन्यापर्यंत म्हणजे आठव्या महिन्यामध्ये बाळ पोटातल्या पोटात पण वारू शकतं किंवा आठव्या महिन्यात तुझ्या पिशवीला टाक पण घालावं लागेल, असं खूप काही सांगितलं होतं त्याने. मग मला खूप टेन्शन आलं होतं आणि घरचे पण खूप टेन्शन घेतलं होते, कारण माझं जी माझी फर्स्ट प्रेग्नन्सी होती तेव्हा सिक्स मंथ बेबी म्हणजे सहा महिन्याचं बाळ माझं खाली झालं होतं आणि ते पण अशाच कारणामुळं होतं. तर आम्ही दुसऱ्या डॉक्टरांकडे गेलं, त्यांनी सांगितलं आपण सोनोग्राफी करूया म्हटले. त्यांनी मग सोनोग्राफी केलं. त्यांना काय वाटलं खाली करायची काही गरज नाही, त्याची गरजच नाही म्हणले होते त्यांनी. आणि त्यांनी सांगितलं होतं की आपण एक टेस्ट करून बघूया, त्याच्यात जर बाळ जर खराब म्हणजे त्या रिपोर्टमध्ये जर बाळ खराब आहे म्हणून सांगितलं तर मग आपण अबॉर्शन करू, जर बाळ जर चांगलं आहे तर कंटिन्यू ठेवायला प्रेग्नन्सी काही हरकत नाही बोलले. त्याच्यानंतर बाळाच्या कडाचं पाणी घेतलं, पोटाहून डायरेक्ट सुई टोचवली आणि त्याच्यानंतर पाणी काढलं सोनोग्राफी करता करता. ते पाणी तपासायला वाट लावलं. अकरा दिवसाच्या नंतर रिपोर्ट आली आणि रिपोर्ट आल्यानंतर रिपोर्टमध्ये होतं की बाळ चांगलं आहे आणि थोडाफार प्रॉब्लेम आहे ते आहेच. मग ते सरांना दाखवलं आम्ही रिपोर्ट. त्यांनी बोलले की डिलिव्हरी झाल्यानंतर आपण बघूया, जर जर छिद्र बुजलं तर ठीक, नाही बुजलं तर मग आपल्याला ऑपरेशन करावंच लागेल असं सांगितले. आणि छिद्र होतं टू एम एमचं. मग त्याच्यानंतर आपण प्रेग्नन्सी कंटिन्यू ठेवू पण हे पण सांगितलं आणि गोळ्या वगैरे दिल्या काही. मग चालू होतं. आणि त्याच्यानंतर मला सहावा लागल्यानंतर ना मी स्वा स्वामी सेवा करायला लागले आणि स्वामींना म्हटलं की माझ्या बाळाला काहीच होऊ देऊ नका, सगळे म्हणजे चांगली डिलिव्हरी होऊ द्या. तर मी म मी नवस केला होता की नवस असं कुणाला सांगू नये म्हणतात, पण माझं पूर्ण झालं त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करते. मी नवस बोलला होता की मी अकरा किलोचा शिरा आणि तुम्हाला म्हणजे मठामध्ये जाऊन प्रसाद करून वाटेन किंवा तिथं जाऊन ठेवेन असं सांगितलं होतं. तर मग मी घरी आल्यानंतर अकरा गुरुवारचं व्रत पण केलं. सकाळी पूजा करायची, संध्याकाळी पुस्तक वाचायची आणि बाळ माझ्या पोटातच. एकशे आठ माळीचा जप केला, पुस्तक वाचलं, पूजा केली. सकाळी शाबू खायचा, दुपारी फळ खायची आणि संध्याकाळी जेवण करायचं असा माझा उपवास होता. आणि अकरा अकरा गुरुवार पण माझे खूप चांगले गेले. आणि अकरा गुरुवार दिवस म्हणजे लास्टच्या गुरुवारी ना मला उद्यापन करायचं होतं स्वामींचं. मग उद्यापनाच्या दिवशी म्हणजे त्याच्या अगोदर मला वाटत होतं, एक छोटासा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. मला असं वाटत होतं की आपण उद्यापनला ना अकरा लेकरं जेवू घालावं, कुठले तर आपल्याला अकरा लेकरं भेटतील का, असं तसं वाटत होतं. कारण त्या दिवशी गुरुवार होता आणि सगळ्या लेकरांची शाळा असते आणि आमच्या एरियामध्ये जास्त करून लेकरं तर नाही येत आहेत, एक दोन तीन असतील. मग मला म्हणजे मी घरच्यांना पण सांगायची की मला लेकरं पाहिजेत, म्हणजे अकरा लेकरं जेवू घालायचेत. मग त्याच म्हणजे त्याच दिवशी ना शाळेला सुट्टी होती आणि आम्हाला त्या दिवशी गुरुवारी गुरुवारीच कळालं की शाळेला सुट्टी आहे. मग त्याच्यानंतर आम्ही सकाळी उठून मठामध्ये गेलो आणि मठा गेलो मठात गेलो निलंग्याच्या मठामध्ये आणि तिथं आरतीला वगैरे आरती करून आलो, घरी आलो. त्याच्यानंतर मी स्वयंपाक वगैरे केला, सासूबाईंनी आणि मीने मिळून स्वयंपाक केला. आणि सासूबाई गेल्या म्हणजे ट्युशनमध्ये गेल्या आणि तिथले लेकरं दहा म्हणजे कमीत कमी सात आठ लेकरं त्यांनी घेऊन आले आणि माझे मिस्टर म्हणजे पिल्लूच्या पप्पांनी पण दोन तीन लेकरं घेऊन आले. तसं मिळून मला अकरा लेकरं भेटले आणि दोन कन्याकुमारिका पण जेवण घातल्या. मी जेवू घातलं, दोन केळं दिली, त्याच्यानंतर अकरा रुपये पण दिले, पाया पडले आणि त्यांना सोडून दिलं. त्याच्यानंतर मला स्वप्न म्हणजे खरंच तुम्हाला खोटं वाटेल, मी दुपारी इथंच झोपले होते बेडवरती आणि पिल्लू माझ्या पोटातच होता. आणि मला असं वाटत होतं की स्वप्नात म्हणजे स्वप्न पडलं होतं, मला वाटत होतं की कोणतरी जेवायचं राहिलं आहे, कोणीतरी जेवलं नाही का बाबा, आणि तो म्हातारच म्हणजे म्हातारच माणूस आहे असं ते आई म्हणजे वाटत होतं. आणि संध्याकाळी आम्हाला करायचा होता पुरणाचा स्वयंपाक, कारण स्वामींना पुरणाच्या पोळ्या खूप आवडतात. स्वामी भक्त जे आहेत त्यांना नक्कीच माहीत असेल. मग आम्ही पुरणाचा स्वयंपाक केला आणि आमच्या सासऱ्यांनी म्हणजे पप्पांनी सांगितलं की मी एका म्हणजे बाबांना दत्त मंदिर म्हणजे दत्त मंदिरचे एक सेवा करणारे पुजारी त्यांना घरी घेऊन येतो आणि ते पण खूप वयस्कर होते. आणि मग आईनी पण सांगितलं, सासूबाईंनी सांगितले की हो आणा म्हणून, त्यांच्या पण नावचा आम्ही स्वयंपाक केला. मग स्वामींजवळ मग त्यांनी आले, आरती वगैरे केली स्वामींची. आरती करून आम्ही जेवण त्यांना जेवायला वाढलं, त्यांनी जेवण केले आणि एकशे अकरा रुपये त्यांना दक्षिणा दिला आणि पाया पाया पडून त्यांना सोडून आलं मंदिरामध्ये. तर तुम्हाला म्हणजे हे सांगायचं होतं की मला म्हणजे ते जाणवलं, म्हणजे दुपारी मला स्वप्न पडलं आणि संध्याकाळी ती गोष्ट खरी झाली. कुठं स्वामीच म्हणजे स्वामींच्या मनातच होतं काही की असं व्हावं म्हणून. त्याच्यानंतर माझी डिलिव्हरी पण सुखरूपपणे पार झाली आणि त्याच्यानं म्हणजे माझं शिजर झालं. ते पण कशामुळे झालं की बाळ खाली सरकत नव्हतं आणि मला त्रासही सहन करायचा नव्हता काही प्रॉब्लेममुळं. आणि मग शिजर वगैरे झालं, चार दिवस हॉस्पिटलमध्ये गेलो, पाचव्या दिवशी घरी आलो, पाचवी वगैरे केली. मग त्याच्यानंतर मग डॉक्टरकडे गेलं आणि डॉक्टरला म्हटलं की असं असं आहे सोनोग्राफी करायला. मग त्यांनी सांगितलं की सोनोग्राफी करून बघूया बाळाची आपण. आम्ही सोनोग्राफी किडनीची सोनोग्राफी करायला गेलो आणि त्यांनी सांगितलं की किडनीची खालीवरी होती ती एका जागेवर येऊन बसलेली आहे. आणि मला प्रेग्नन्सी पण मध्ये हे पण सांगितलं होतं की ते बाळाचं छिद्र आहे ते बुजणार पण न म्हणजे बुजू बी शकत नाही किंवा वाढू बी शकतं. ते झालं. मग त्याच्यानंतर शि म्हणजे ज्या दिवशी सोनोग्राफी झाली त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही हृदयाच्या सोनोग्राफीला गेलो पिलूच्या. तिथं गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की जे टू एम एमचं छिद्र होतं ते थ्री एम एमचं झालं.
त्यामुळे पण खूप टेन्शन होतं की कसं होईल किंवा ऑपरेशन करायची वेळ येईल का, एवढ्या लहान वयात म्हणजे एवढ्या लहान बाळाचं ऑपरेशन करतात का कसं, खूप म्हणजे वेगळे विचार येत होते. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी डॉक्टरांनी सांगितले की सहाव्या महिन्यात पण आपण बाळाची सोनोग्राफी करून बघूया. त्यांनी तसं तर सांगितलं होते की वाढतंय छिद्र आणि काही काहीची काळजी नाही, तर बघूयात म्हणले, वाढले तर बघ पुन्हा बघायला येईल म्हटले त्यांनी. त्याच्यानंतर आम्ही सहाव्या महिन्यामध्ये काल परवा दिवशीच पिल्लूला सहावा लागला. त्याच्यानंतर आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो, सोनोग्राफी केली आणि त्याच्यामध्ये खरंच सांगितलं होतं की बाळाला जे छिद्र होतं थ्री एम एमचं छिद्र होतं ते सगळं क्लिअर झालं आहे, सगळं बुजालं आहे म्हणून सांगितलं होतं त्यांनी. मला एवढं म्हणजे आनंद होत होता ना मला आणि पिल्लूच्या पप्पाला, ते मी व्यक्त नाही करू शकत तुम्हाला. म्हणजे असं वाटत होतं की एवढं लहान बाळ ते दुखणं सहन करेल का ऑपरेशन केल्यानंतर, असं खूप वेगळे विचार येत होते. तर हे तुम्हाला सो म्हणजे शेअर करायचं होतं. आणि ज्या दिवशी पिलूला ना सांगितलं होतं की छिद्र बुजाले, त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही स्वामींच्या मठामध्ये गेलो होतो. लातूरामध्ये एक मे मठ आहे, ते लातूरच्या माणसाला माणसाला माहीतच असेल. तिथं मठामध्ये गेलो, अकरा किलो रवा, दोन किलो तूप आणि काजू बदाम जे शिऱ्याचं सामान आहे ना ते तिथं ठेवलं, पाया म्हणजे पाया पडलं, पिलूला पायावरती घातलं घातलं आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. तेच तुमच्यासोबत मला शेअर करायचं होतं की स्वामी सेवा केल्यावर एकदम म्हणजे नक्कीच फळ भेटतं. जर मनापासून ते तुम्ही पूजा केली, त्यांची आरती केली किंवा मनापासून त्यांना जपलं तर तुम्हाला नक्कीच फळ भेटणार आहे आणि ते मला भेटलेलं आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.